श्री स्वामी समर्थ. हे जग आणि हे माणसं अशी आहेत की जेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी काही कराल तेव्हा ते तुमच्यासाठी काहीतरी करतील. पण आपला देव, आपला परमेश्वर, आपली स्वामी माऊली, तुम्ही त्या देवासाठी काही करा किंवा नका करू, फक्त मनापासून स्वामीवर विश्वास ठेवा आणि त्या देवाला, स्वामी माऊलीला हाक द्या. ते नेहमीच तुमचा हात धरेल. ते तुझ्या वेदना घेण्यासाठी तुझ्या दारात उभे असतात. जगाची भीती वाटली तर स्वामींच्या जवळ जाऊन शांत बसा. हे जग तुझ्या आशा तोडू शकते, पण या जगाचा निर्माता कधीही तुझ्या आशा तोडणार नाही. आपल्यातील प्रत्येक जण सकाळी उठल्यावर आंघोळ करत असतो, परंतु आंघोळ करण्याची सुद्धा काही पद्धत असते आणि जर आपण आंघोळ करण्याच्या पद्धतीमध्ये काही बदल केला तर आपल्या जीवनामध्ये अनेक सकारात्मक घटना घडू लागतील. आपल्याकडे खूप सारा पैसा, धन आकर्षित होऊ लागणार आहे आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडाव्या असे जर तुम्हाला वाटत असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे आणि या वस्तूच्या उपयोगाने आपण धनवान होणार आहोत. शिवाय कर्जापासूनही आपल्याला मुक्ती मिळणार आहे व आपण आपलं जीवन समृद्ध करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. हा उपाय केल्याने आपले जीवन रातोरात बदलणार आहे आणि आपल्या भाग्याची दार उघडणार आहे. आपल्यापैकी अनेक जण धनप्राप्ती करण्यासाठी वेगवेगळे उपाय करत असतात, परंतु एवढे सगळे उपाय करून सुद्धा आपल्याला सुख, शांती, वैभव प्राप्त होत नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया त्याबद्दल. आपल्यापैकी प्रत्येक जण सकाळी उठल्यावर आंघोळ करत असतो. सकाळी आंघोळ केल्यानंतर आपल्या आजूबाजूला जे काही नकारात्मक ऊर्जा असते ती पूर्णपणे दूर होऊन जाते आणि त्याचबरोबर आपण सकारात्मक ऊर्जेच्या सहवासामध्ये येऊ लागतो. नियमितपणे आंघोळ केल्याने आपल्या शरीरातील वाईट गोष्टी सुद्धा आंघोळीच्या पाण्यासोबत निघून जातात.
परंतु आंघोळ करण्याची पद्धत सुद्धा योग्य असायला हवी. जर आपण योग्य पद्धत वापरून आंघोळ केली तर त्या आंघोळीचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. जर तुम्हाला असे वाटत असेल की आपले भाग्यसुद्धा चमकायला हवे तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की अमावस्या, पौर्णिमा, एकादशी एखाद्या महत्त्वाच्या तिथीला तलाव किंवा नदीमध्ये अवश्य आंघोळ करा. त्याचबरोबर वर्षभरातून एकदा मकर संक्रांतीच्या दिवशी तलावांमध्ये किंवा नदीमध्ये स्नान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. नदी आणि तलावांमध्ये ओजस्वी शक्ती आणि किरण यांचा समावेश असतो आणि अशा वेळी जर आपण या शक्तीच्या सहवासामध्ये स्नान केले तर त्या शक्तींच्या प्रभावी किरणांमुळे आपले जीवन सुद्धा उजळून जाते आणि या शक्तीमुळे येणारा काळ सुद्धा आपल्यासाठी सकारात्मक ठरतो. अनेकदा व्यस्त जीवनामध्ये आपल्याला नदी व तलावमध्ये जाऊन आंघोळ करणं शक्य होत नाही, परंतु आपण घरच्या घरी सुद्धा काही उपाय करू शकतो आणि आपण आपले जीवन सकारात्मक बनवू शकतो. तसे पाहायला गेले तर आपल्या जीवनामध्ये अनेक ग्रहांची महत्त्वाची भूमिका असते आणि या ग्रहांच्या प्रभावाने सुद्धा आपण आपले जीवन बदलू शकतो. त्यापैकी एक ग्रह म्हणजे शुक्र ग्रह. शुक्र ग्रह धनाचा कारक मानले जाते. शुक्र ग्रह आपल्या जीवनामध्ये धन नेहमी आकर्षित करत असतो. आपल्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह योग्य स्थानावर असेल तर आपल्याला धनाची प्राप्ती सुद्धा होते. आपल्याला रात्री झोपताना आपल्या उशीला एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे. त्या काचेच्या ग्लासमध्ये पाणी भरून त्यामध्ये एक चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हा ग्लास आपल्याला आपल्या अंगावरून सात वेळा उतरवायचा आहे. आणि अशा वेळी आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा व्यक्त करायच्या आहे आणि हा ग्लास रात्रभर आपल्या उशीला ठेवायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण स्नान करू तेव्हा आंघोळीचे पाणी असेल तेव्हा त्या पाण्यामध्ये हळदीचे पाणी मिक्स करायचे आहे आणि या पाण्याने आंघोळ करत असताना आपल्याला पंचनदीचे स्मरण करायचे आहे.
तसेच तुम्हाला ज्या पाच नद्यांची नावे माहिती असतील त्या पाच नद्यांचे स्मरण करून त्यांना मनोभावे शरण जायचे आहे आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी मनोभावे प्रार्थना सुद्धा करायची आहे. असे केल्याने पंचसिंधू व सप्तसिंधू यांचे तुमच्यावर कृपा आशीर्वाद होतील आणि तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, संकटे आहेत ते पूर्णपणे नष्ट होऊन जाणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल सुद्धा अर्पण करायचे आहे आणि असे केल्याने सुद्धा आपल्या जीवनामध्ये नेहमी चांगल्या गोष्टी घडू लागतात. त्याचबरोबर आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटे टाकल्यास आपल्या जीवनामध्ये जी काही नकारात्मकता आहेत त्या सुद्धा सकारात्मकतेमध्ये रूपांतरित होतात, कारण की तुरटी ही नकारात्मक ऊर्जेला शोषून घेते आणि सकारात्मक ऊर्जा परावर्तित करत असते. म्हणून अनेकदा आपण आपल्या घरामध्ये तुरटे ठेवत असतो. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.